झोका खेळण्यावरून झालेला वाद हाणामारीपर्यंत पोहोचला आहे. कल्याण पश्चिमेकडील गांधारी गाव लोढा गार्डन इथे हा प्रकार घडला असून हे प्रकरण थेट पोलीस ठाण्यात गेले. या गार्डनमध्ये काही मुले खेळत होती. इमारतीत बिस्ट परिवार राहतं. या कुटुंबातील आरती बिस्ट यांनी गार्डनमधील झोक्याचा जोर जोरात आवाज येत असून त्यामुळे त्रास होतो असं सांगत मुलांना तुम्ही इथे खेळू नका असं त्या म्हणाल्या. त्यावेळेस तेथे खेळत असलेल्या मुलांपैकी काही मुले तिथून निघून गेली. मात्र सोसायटीमधील जाई बिल्डिंगमध्ये राहणारे लक्ष्मण तेजा नाईक यांचा लहान मुलगा शिवा तिथेच खेळत राहिला होता. शिवाला सुद्धा त्यांनी घरी जाण्यास सांगितले. शिवाने ही बाब घरी जाऊन सांगितली. त्यानंतर आई आशा नाईक या गार्डनच्या परिसरात आल्या आणि जोरजोरात आरती यांना शिवीगाळ करू लागल्या. इतकंच नाही तर आशा यांनी त्यांचे पती लक्ष्मण यांना सुद्धा फोन करून बोलावून घेतलं. त्यानंतर तक्रारदार यांचा मुलगा आशिष बिस्ट हा सुद्धा बिल्डिंग खाली आला. यावेळी नाईक पती पत्नीने त्याला मारायला सुरुवात केली. नाईक पती पत्नीने बिल्डिंग खाली असलेल्या इमारतीच्या विटा या मदानसिंग बिस्टच्या अंगावर फेकून त्यांना दुखापत केली. आशा हिनेही यावेळी आरती यांना मारहाण केली. त्यानंतर बिस्ट परिवाराने खडकपाडा पोलीस ठाणे गाठत याबद्दल नाईक पती पत्नींबद्दल तक्रार दाखल केली. पुढील तपास आता पोलीस करत आहेत.
दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी अडीचच्या सुमारास लोढा गार्डन इमारत आहे, जुई बिल्डिंगमध्ये गांधारी गाव येथे दोन फॅमिलीजमध्ये लहान मुलांच्या खेळण्यावरून वाद झाला व त्यामध्ये एक फॅमिलीने दुसऱ्या फॅमिलीतील व्यक्तींना सिमेंटच्या ब्लॉकनं मारहाण केलेली आहे. तक्रार प्राप्त होताच खडकपाडा पोलीस स्टेशनकडून तत्काळ कारवाई करण्यात आली. तीनशे चोवीस तीनशे तेवीस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नोटीस देण्यात येऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे.